माधवनगर, तालुका मिरज येथील ज्ञानदा कॉम्प्युटर व कॉम्प्युटर टायपिंग सेंटरने कॉम्प्युटर टायपिंग परीक्षेत घवघवीत यश संपादन केले असून कुमारी मंगल विजय पाटील हिने 93.5% गुण मिळवून प्रथम आले आहे. याविषयी सविस्तर माहिती अशी की डिसेंबर महिन्यामध्ये महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून कॉम्प्युटर टायपिंगच्या परीक्षा घेण्यात आल्या होत्या. त्याचा निकाल लागला असून मराठी टायपिंग विषयात गुणानुक्रमे आलेले विद्यार्थी याप्रमाणे: कुमारी मंगल पाटील 93.5% गुण मिळवून प्रथम, सृष्टी गायकवाड 89.5% गुण मिळवून द्वितीय, तर प्रतीक कासपनावर 82% गुण मिळवून तृतीय आला आहे. तसेच यावेळच्या इंग्रजी 40 विषयात जान्हवी जाधव ही 84% गुण मिळवून प्रथम, सृष्टी गायकवाड ही 78.5% गुण मिळवून द्वितीय, तर ऋषिकेश शेळके हा 77% गुण मिळवून तृतीय आला आहे. या सर्व विद्यार्थ्यांना संस्थाचालक प्राध्यापक विठ्ठल पुजारी यांचे मार्गदर्शन लाभले. सध्या सेंटरमध्ये MSCIT, Tally, GST प्राईमसह सर्व कॉम्प्युटर व कॉम्प्युटर टायपिंग कोर्सेस प्रवेश सुरू आहेत. तसेच मराठा समाजातील तरुणांसाठी महाराष्ट्र शासनाच्या सारथी विभागाकडील 6 महिन्याचा CSMS दीप मोफत कॉम्प्युटर डिप्लोमात प्रवेश चालू आहे. त्याचा मराठा समाजातील विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन ज्ञानदा कॉम्प्युटर व कॉम्प्युटर टायपिंग सेंटरकडून करण्यात आले आहे. माधवनगरहून सांगली प्रतिनिधी विठ्ठल पुजारी. आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.